आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संजय शिरसाटजी, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. टक्केवारी जी समोर येते आहे छत्रपती संभाजीनगरमधली, कशी वाटते? नऊ वाजेपर्यंतची आली, अकरा नंतरची आता येईल समोर, मात्र ही टक्केवारी समाधानकारक आहे का? वाढवण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये काय प्रयत्न केले तुम्ही?
नाही, मागच्या सर्व निवडणुका जर पाहिल्या तर या वेळेला मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे.
हम्म.
पन्नास पंचावन्न टक्क्याच्या पुढे न जाणारं मतदान या वेळेला मला वाटतं पासष्ट टक्के हे क्रॉस करेल.
हम्म.
लोकांमध्ये उत्साह आहे आणि वातावरणसुद्धा चांगलं आहे, त्यामुळे लोक सकाळीच सर्व मतदार केंद्रावर पाहिलं तर तुम्हाला रांगा लागलेल्या दिसतील.
हम्म.
हा उत्साह जो आहे तो खऱ्या अर्थानं टक्केवारी वाढवणारा आहे आणि ह्या युतीसाठी हा पूरक आहे असं माझं मत आहे.
बरं, मुळात संदीपान भुमरेजी, ही जी टक्केवारी वाढावी असं तुम्ही म्हणताय किंवा वाढती असं तुम्हाला दिसते, तिरंगी लढत आहे, कोणाला याचा फायदा संजयजी होऊ शकतो?
नाही नाही, टक्केवारी वा वाढली, टक्केवारी जर जेव्हा वाढते त्या टायमाला निश्चित महायुतीला त्याचा फायदा होणार आहे. मोदी साहेबांनी जे काही आव्हान केलेलं आहे की तुम्ही प्रत्येकजण मतदानाला जा. काय होतं की जे आपण काही लोक सो कॉल्ड व्हाईट कॉलर जे काय समजतात की नाही काय मतदान केल्याने काय होणार आहे, मतदानाला का जायचं, असे जे काही निगेटिव्ह भूमिका रोलमध्ये जे काही आतापर्यंत लोकं होती ती आता त्यातून बाहेर निघालेली. मला देशासाठी मतदान करायचं आहे, मला या लोकशाही वाचवण्यासाठी मतदान करायचं आहे, मला या भारताला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जाण्यासाठी जे प्रयत्न नरेंद्र मोदी करतायत त्यांना पाठिंब्यासाठी आम्हाला मतदान करायचं, हे असे अनेक विषय घेऊन आता मतदार मतदानाला येतोय.
हम्म. बरं संजयजी, मात्र टक्का वाढला की ही एक भीती असते सत्ताधाऱ्यांसाठी की त्यांना फटका बसू शकतो.
नाही नाही, आम्हाला जर टक्का वाढला तर निश्चित आमच्या मताचा टक्केवारी जी वाढली ना त्याचा महायुतीलाच फायदा होणार आहे.
बरं, यावेळेला तिरंगी लढत आहे.
महायुतीच्या बाजूने लोक आहेत. आता हे कल तुम्हाला आज काही दिवसानंतर आज
हम्म. बर
तिरंगी लढत वगैरे काही नाही, आमची आमची लढत डायरेक्ट आमची इम्तियाज जलीलशी लढत आहे, एम I एमशी लढत आहे, म्हणून आमची फाईट ही दुरंगी आहे. आमचा shivsena, धनुष्यबाण आणि ते एम I am त्यांच्याबरोबर आमची अशी असलेली डायरेक्ट फाईट आहे. खैरे हे रेसमध्ये नाहीत, रेसमध्ये तो एम I am आहे.
पर पण मग हिंदुत्ववादी मतांमध्ये फाटाफूट पडेल असं वाटत नाहीये का? गेल्या वेळेला तुम्ही पाहिलंच होतं, एवढा प्रचार केला तुम्ही सगळ्यांनी मिळून खैरेंसाठी, मात्र अक्षरशः चार पाच हजारांनी फरक पडला होता. यावेळेला तसा फटकाही बसू शकतो.
नाही, मागे जी चूक झाली, प्रत्येक मतदार म्हणतो की मागच्या वेळेला आम्ही मताचं विभाजन जेव्हा झालं त्या टायमाला झालेली मोठी चूक आहे. आता ही चूक आम्हाला वारंवार करायची नाही.
म्हणून त्याचा परिणाम आम्ही आमच्या प्रचारातही सांगितलं की तुमच्या मताचं विभाजन होऊ देऊ नका. आपल्या मतं जर डिवाईड झाले तर त्याचा फायदा निश्चित एम आय एमला होईल आणि म्हणून ते टाळण्यासाठी सर्वांनी महायुतीला मतदान करा असं आम्ही आव्हान केलं आणि त्या आव्हानाला आम्हाला जे काही चित्र पाहायला मिळतं ते आम्हाला प्रचंड प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे.
हम्म हम्म हम्म
संभाजीनगरचं नामांतर झालं, त्या त्यात तो एक आनंद, तो एक जल्लोष लोकांमध्ये आहे आणि ज्यांनी विरोध केला होता त्यांचा बदला घ्यायचा ही हीच वेळ आहे असं लोकांचं एक गणित झालेलं आहे.
हम्म
एक मोदी साहेबांनी जे आवाहन केलं की मा तुमचं मत म्हणजे मोदींना मत, तो एक इम्पॅक्ट हा मतदारावर झालेला आहे. दुसरी, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस किंवा सर्वसामान्य शिवसैनिक हा संदीपान भुमरेला आपल्याला मतदान करायचं आहे. गावरान ज्याला जे जो शेती करतो, जो ज्याला आज जिल्ह्याचा पालकमंत्री पद भूषवतोय त्याला आपण मतदान करतो, याचा सुद्धा आनंद काही लोकांना आहे.
बरं, मग या वेळेला काय मार्जिन असेल असा तुमचा एक अंदाज आहे?
मिनिमम दीड लाखाच्या मार्जिनने संदीपान पाटील भुमरे हे निवडून येणार आहेत. कारण टक्केवारी वाढली याचा अर्थ मतदारांची लीड म्हणजे त्याला विजयाची लीड वाढणार आहे आणि दीड लाखाच्या कमी संदीपान पाटील निवडून येणार नाहीत तर त्याच्यापेक्षा जास्त मताने निवडून येईल असा आमचा अंदाज आहे.
हम्म हम्म बरं संजयजी, गेल्या वेळेला हर्षवर्धन जाधवांचा फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरला होता, यावेळेला सुद्धा ते उभे आहेत आणि अर्थातच त्यामुळे मतविभाजन जे आहे ते तीन ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे हिंदुत्ववादी मतांचं, त्याचा फटकाही बसू शकतो.
मग ते मागच्या वेळेस जे चूक केली होती ना, हर्षवर्धन उभे होते, त्यांना लोकांनी काही होणार, लोकांनी भावनेच्या भरात मतदान केलं, त्याचा फाय फटका असा बसला की तो इम्तियाज जलील एम आय एमची सीट निवडून आली. आज जर पाहिला तर त्या हर्षवर्धन जाधवचा कुठेही नाम उल्लेखसुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये कुठं झालेला नाही. लोकांनी त्यांना बाजूला सारलेलं आहे की गेल्या वेळेला तुमच्यामुळं जी काही आम्ही चूक केली ती चूक आता आम्हाला आता या वेळेला करायची नाही, हे जे काही मनोमन ठरवलेलं आहे. म्हणून पाहिलं तर उबाठा गटाच्या लोकांनाही लोकांनी ॲक्सेप्ट केलेलं नाही. उबाठा गटाची नीट झालेली सभा जर जो पाहिली तर ज्याला फेल झालेली सभा, ज्याला लोकं नव्हती, हे चित्र त्याच टायमाला सिद्ध दाखवत आहे की आता आम्ही एक महायुतीकडे जाणार आहोत, आम्ही त्यांना मतदान करणार आहोत. एकाच दिवशी दोन सभा, एक वैजापूरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची सभा आणि संभाजीनगरला उद्धव ठाकरेंची सभा. पण ह्या दोघा सभामधला फरक तातडीने जाणवतो की शिंदे साहेबांच्या सभेला असलेली प्रचंड गर्दी आणि इथं पारंपरिक पद्धतीने घेत असलेली सभेला नसलेली गर्दी, याच्यातला फरक जर पाहिला तर त्याच दिवशी हा निकालाबद्दलचं शिक्कामोर्तब झालं असं आम्हाला वाटतं.
बरं, आमच्याशी म्हणजे एन डी टी व्ही मराठीशी बोलत असताना वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर स्वतः असं म्हणालेत की उद्धव ठाकरे जे आहेत ते कालांतरानं भाजपमध्येच येणार आहेत, तुम्ही कराल स्वागत उद्धव ठाकरेंचं?
<laughs> आता उद्धव ठाकरे काय निर्णय घेतात या याच्यावर ते सर्व गणित अवलंबून आहेत. परंतु त्यांनी जरी निर्णय घेतला तर त्याला किती प्रतिसाद मोदी साहेब देतात हा सर्वात मोठा फॅक्टर आहे. मला वाटलं म्हणून मी असं करू शकतो, मला वाटलं म्हणून तसं करू शकतो, आता ही पहिल्याची परिस्थिती राहिलेली नाही. म्हणून कोणी काहीही निर्णय घेतला तर अखेरला मोदी साहेबांना ते पटतं का हे सुद्धा पाहावं लागेल. आता तुम्ही हे एक प्रकरण जर पाहिलं, खडसे साहेब स्वतःहून महायुतीकडे यायचा प्रयत्न, भाजपमध्ये जाण्याचा प्रयत्न आहे, पण तरी त्यांना होल्ड पण तरी त्यांना होल्ड ठेवून
हो, पण संजयजी, मोदी स्वतः म्हणतायत की आमच्यासोबत या, शरद पवारांना पण म्हणतायत.
आमच्या सोबत या नाही, आमच्या सोबत येताना शिंदे शिंदे साहेबांच्या सोबत तुम्ही या. ते स्वतः डायरेक्ट या म्हणत नाही, ते म्हणतात तुम्हाला जर यायचं असेल, जर उबाठा गटाच्या लोकांना यायचं असेल तर त्यांनी शिंदे साहेबांसोबत आमच्याकडे यावं, आणि दुसरा कुणाला यायचं असेल त्यांनी त्या अजितदादांबरोबर, शरद पवारच्या माणसांना जर यायचं असेल त्यांनी अजितदादाबरोबर यावं. म्हणजे नेतृत्व हे इथं एकनाथ शिंदे साहेबाचं असेल आणि तिकडे अजितदादाचं असेल, त्यांच्याबरोबर तुम्हाला पक्षप्रवेश मिळेल असं त्यांचा सांगायचं तात्पर्य होतं.
बरं, आणि जर आपण धरून चालूयात की ते आलेच, त्यांना पटलं मोदींचं म्हणणं आणि ते आलेच, तर तुमच्यासारखे निष्ठावान जे आहेत कार्यकर्ते आहेत ते काय करणार?
या ना, welcome आहे. आम्ही जे म्हणतो तो आमच्या भूमिकेला जर तुमचा पाठिंबा असेल, आम्ही जे सांगत होतो की राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर जाऊ नका, हे जर तुम्हाला पटलं असेल, तुम्हाला आमची हिंदुत्वाची भूमिका पटली असेल, जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे विचार मांडले होते त्या भूमिकेशी जर तुम्ही आता सहमत असाल तर तुम्ही निश्चित या, आम्ही स्वागत करू.
पण म्हणजे विधानसभेमध्ये काहीही चमत्कार घडू शकतो असे तुम्ही संकेत देताय का?
निवडणुकीला टाईम आहे, आता चमत्कार घडायला तर रोजच काही बाबा बुवा सगळे तयार होत चाललेले आहेत, म्हणून पुढच्या सहा महिन्यामध्ये काय चमत्कार घडेल आता त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. परंतु निश्चितच येणारी विधानसभेची निवडणूक ही तेवढ्या ताकदीने लढल्या जाणार आहे.
बरं, पण जी सामनामध्ये मुलाखत झालेली होती त्यात स्वतः उद्धव ठाकरेंनी आधीच सगळं स्पष्ट केलेलं आहे, मी जाणार नाही असं म्हटलेलं आहे, त्यामुळे तुमच्या दोन वेगळ्या वाटा झालेल्याच आहेत असं स्पष्ट समजायचं का?
आता त्यांना जाणार आहे की नाही हा त्यांचा विषय आहे ना. त्यांना कोणी या म्हणून असं काय भारं घेऊन उभे नाहीत ना, का ढोल ताशा घेऊन उभे आहेत, चला या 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 लवकर आम्ही वाट पाहतोय. तेच मुलाखत घेत आहेत, अकेले हम अकेले तुम. मुलाखत कोण घेतोय? तो संजय राऊत, ज्यांनी त्या उबाठा गटाला डुबवलं, ज्याची वाट जर लावायमध्ये जर सिंहाचा वाटा कुणाचा असेल तर त्या संजय राऊतचा आहे, आणि तो त्यांची मुलाखत घेतोय आणि मग त्यांच्या तोंडातून वधून घेतो, आम्ही जाणार नाही, आम्ही असं करणार नाही, आम्ही तसं करणार नाही. आणि हेच बेबीच्या देठापासून मोदी साहेबांचं गुणगान गाणारे लोक आज त्यांच्यावर टीका करतायत.
म्हणून जी काही वाट लावायची थोडी बहुत बाकी राहिलेली आहे, जी काही नाव आणखी डुबवायची बाकी राहिलेली, तर संजय राऊत त्याचं चोख काम करतोय आणि अशा मुलाखतीच्या माध्यमातून उद्धव साहेबाला डॅमेज कसं आणखीन करता येईल हा तो एक प्रयोग आहे आणि त्याच्यात तो यशस्वी होतोय. आणि यांना असं वाटतंय की मी जे काही घोषणा करतोय ती महाराष्ट्र ॲक्सेप्ट करतोय, असं होत नाही. आता तुम्हाला काही जरी बोलले तरी लोक तुमच्या शब्दावर विश्वास ठेवायला तयार नाहीत.
बरं, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये ही निवडणूक होत असताना एक भावनिक आवाहन करण्यात आलं होतं खैरेंकडनं की ही माझी शेवटची निवडणूक आहे, त्याचा परिणाम होऊ शकतो का?
आता असे अनेक नेते ज्यांची शेवटची निवडणूक आहे. ही निवडणूक लोकशाहीची निवडणूक आहे. लोकशाहीमध्ये आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, त्याच्याकडून असलेल्या अपेक्षा जो पूर्ण करू शकतो अशा माणसांना लोक निवडून देतात. एखादा उद्या एखादा शंभर वर्षाचा म्हातारा उभा राहिला आणि त्याने सांगितलं की आता मी तर शंभर वर्षाचा आहे, पुढं भविष्यात माझं तर काय आहेच नाही, अशा भावनेच्या भरामध्ये निवडणुका जिंकता येत नाहीत. मग ते कोणी का असाना, आपल्याला आपण गेल्या टायमाला जी काही संधी लोकांनी तुम्हाला दिली होती त्या वीस वर्षात तुम्ही काय केलं हे जर सांगितलं असतं तर कदाचित लोकांना ते पटलं असतं. पण जर काही केलंच नाही तर लोक तुम्हाला मतदान का करतील? म्हणून तुमची शेवटची निवडणूक नाही, आता याच्यानंतर निवडणुकीला उभंच राहू नका असं लोक या पराभवानंतर तुम्हाला सांगतील.
बरं शिरसाटजी, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही ज्या वेळेला म्हणताय की पंचेचाळीस पार जाणार आहे आकडा, तर तुमची नेमकी टॅली काय सांगते? आतापर्यंत झालेलं जे काही मतदान आहे, टक्केवारी आहे, तुमच्या हातात बरेचसे आकडे आलेले असतात समोर, त्या अंदाजानं?
नाही, अंदाज बघा तुम्ही दरवेळेला आता जर मतदान झालं ना, स्ट्रॅटेजी चेंज होत चालली.
हम्म
काही भाग जे आहेत, विदर्भाचा भाग घ्या, पश्चिम महाराष्ट्राचा भाग घ्या, आता काही खानदेशचा, आज मराठवाड्याचा, या ठिकाणचं असलेल्या निवडणुकीचे गणित हे बदलत चाललेले आहे.
हम्म
विदर्भाचे प्रश्न वेगळे होते, पश्चिम महाराष्ट्राचे वेगळे होते, लढती वेगळ्या होत्या, बारामतीची लढत तर त्याच्यापेक्षाही वेगळी होती.
हम्म
एक एक सुप्रिया सुळे किंवा सुप ती आणखीन अजितदादांची मिसेस यावरती निवडणूक होती आणि अशा वेगवेगळ्या मुद्द्यावर या निवडणुका लढल्या गेल्या. आणि आता आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये मताची टक्केवारीसुद्धा वाढत चालली, लोकांचा कल हा महायुतीकडे वाढत चाललेला आहे. म्हणून आता मला घोषणा केली होती पंचेचाळीस पारचा, त्या आकड्याच्या आसपास आम्ही आता येत चाललेलो आहोत.
बरं, पण तो साधारण आकडा सांगाल की नेमके भाजपला किती जागा मिळतील, शिंदे गटाला नेमक्या किती मिळतील आणि अजित पवार गटाला किती जागा मिळतील?
नाही, एवढं भाकीत करता येणार नाही, परंतु तुम्हाला सांगतो निश्चित आम्ही त्या आकड्याच्या आसपासच असणार आहोत, परंतु त्याच्यापेक्षा कमी होणार नाही, चाळीस प्लसच्या वरच जाणार आहोत.
बरं संजयजी,
एखादी सीट जर मायनस प्लस जर झाली तर त्याची शक्यता सांगता येत नाही.
हम्म हम्म मुळात यावेळेला मोदी लाट नाही अशी सुद्धा मोठी चर्चा आहे आणि त्यामुळे त्याचा फटकाही बसू शकतो.
हां बोला.
यावेळेला प्रत्येकाला आपलं नशीबच आजमावायचं आहे असंही म्हटलं जात आहे.
हो, आता मोदी लाटच आहे. मोदी लाट येण्याचं कारण आहेत ना, मोदी साहेबांनी जे काही निर्माण केलेलं आहे, आता हे राम मंदिर निर्माण जे झालेलं आहे ते मोदी साहेबांच्या काळात आणि आत्ता झालंय ना, फेब्रुवारीत झालंय ना. तुमचं तीनशे सत्तर कलम झालं त्यांच्या याच काळामध्ये, तुमचं ट्रिपल तलाक झालं याच काळामध्ये, आणि याच काळामध्ये देश प्रगतीच्या दिशेने चालला आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, लोकांनी काय बोललंय की पंतप्रधान कसा असावा. आता दोन देशामध्ये युद्ध चालू असताना आपल्या भारतीयांना युद्ध थांबून, दोन तास युद्ध थांबून काढणारा पंतप्रधान हा देशाने पाहिलेला आहे. म्हणून देश त्यांच्याकडे एक वेगळ्या भावनेने पाहतो. आता आज ज्या भारताचं नाव रा म्हणजे जागतिक स्तरावर घेतलं जात नव्हतं, अमेरिका सर्वात बलाढ्य, परंतु आता कोणतंही युद्ध असो की कोणतीही नीती असो, भारताची भूमिका काय हे लोक आता आवर्जून विचारतात.
हम्म. हम्म.
आणि म्हणून आपल्याला जे काही महत्त्व प्राप्त करून दिलं, देशाला जे काही महत्त्व प्राप्त करून दिलं, त्याला तर मोदी लाट म्हणतात ना. म्हणून त्यांच्या सगळ्याकडे मोदी मोदी जे काही घोषणा होतात त्याचं कारणच एक आहे की मोदी आता प्रगतीच्या दिशेकडे देशाला घेऊन चालले.
हम्म, नक्की नक्की संजयजी, खूप खूप धन्यवाद एनडीटीव्ही मराठीशी बोललात त्याबद्दल. टक्केवारी वाढावी आणि चांगला टक्का मतदानाचा दिसावा, लोकशाहीचा उत्सव व्हावा हीच अपेक्षा. धन्यवाद.